महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेबजी भागवत आणि रिपब्लिकन पक्षावरती मनापासून प्रेम करणारे बंधू आणि भगिनींनो, आप्पा, आपणास सांगू इच्छितो, आज ही तर विजयाची नांदी आहे आपली. आपला विजय निश्चित झाला असं आपण समजून जावा, कारण रिपब्लिकन पक्ष निळा झेंडा ज्या साईडला असतो ती साईड नक्कीच विजयी होते, हे आतापर्यंत इतिहास आहे. आणि ज्या ज्या साईडला रामदासजी आठवले असतात त्या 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 बाजूला सत्ता असतेच. आप्पाबद्दल सांगायचं म्हटलं तर गेली 30-35 वर्षामध्ये मी त्यांचा राजकीय कार्यकाल बघितलेला आहे. अतिशय शांत स्वभाव, मृदू स्वभाव, आपल्या समाजाला, प्रत्येक समाजाच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन शांतपणे काम करण्याची जी पण त्यांची एक अनोखी पद्धत अतिशय आपल्या कार्यकर्त्याला भासते. दुसरी गोष्ट सांगतो, जे संविधान बदलणार, संविधान बदलणार अशी एक आकड आपल्या कार्यकर्त्यांच्या मनात देतात. आपला समाज हा भोळा भाबडा समाज आहे, आपल्याला येड्यात काढण्याचं काम करतात. खरं सांगू म्हटलं तर बाबासाहेबांनी अशी मेख मारून ठेवलेली आहे, ती मेख कोणच वरनं देव आला तरी ती घटना बदलू शकत नाही. म्हणून पहिलं पहिलं सांगू इच्छितो की भारताची राज्यघटना आपली कधीच बदलू शकत नाही. परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आव्हान दिलं, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही भारतीय घटना आपली अशी राहणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष शिवसेना, राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ india या भारतीय जनता पार्टीने गेली 10 वर्षामध्ये आपल्या समाजासोबत अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. इंदू मिलचा प्रश्न असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा प्रश्न असेल, ज्या ठिकाणी भारताची राज्यघटना बाबासाहेबांनी दिल्ली येथे लिहिली त्या घराला राष्ट्रीय स्मारक करण्याचं काम आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी केलेलं आहे. एवढंच सांगू इच्छितो. आणि आप्पा, आपल्याला चिंचवड मतदारसंघातून आम्ही शंकरशेठ जगताप, अश्विनीताई जगताप आणि आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते आपल्याला नक्कीच भरपूर भरघोस मतांनी मतदान करू आणि या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये आम्ही सिंहाचा वाटा उचलू. एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.